नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचे खास मर्जीतील मुख्यमंत्री सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांना आज अखेर या पदावरून हटवण्यात आलेलं आहे. त्यांच्या जागेवरती रामेश्वर नाईक यांची वर्णी लागलेली आहे. हे मंगेश चिवटे हे एवढे खास शिंदेचे कसे होते, नेमकं त्यांनी काय काम केलेलं होतं, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये त्यांचा रोल काय होता, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर मंगेश चिवटे यांना मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचं प्रमुख बनवण्यात आलेलं होतं आणि अर्थातच वेगवेगळ्या अपघात प्रकरणी असेल, वेगवेगळ्या ऑपरेशन्समध्ये असतील, मंगेश चिवटे यांनी खूप चांगलं काम केल्यामुळे ते एकनाथ शिंदेच्या खास मर्जीतील बनलेले होते. अर्थातच त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा चेहरासुद्धा जनसामान्यांचा चेहरा, जनसामान्यांचा नेता असा बनवण्यामध्ये त्यांचा एक मोठा रोल राहिलेला होता. मंगेश चिवटे हे मराठवाड्यातीलच होते आणि अंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil यांचं जेव्हा उपोषण झालं, आंदोलन चिघळलं, त्यावेळेस शिंदेचे खास मेसेज घेऊन मंगेश चिवटेच अंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil यांना भेटताना आपण वेगवेगळ्या व्हिडिओंमधून, फोटोंमधून बघितलेलं असेल. अर्थात मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये एक मध्यस्थ म्हणून त्यांनी चांगलं काम करण्याचा प्रयत्न सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये केलेला दिसतो. अर्थात याचे काही वाईट परिणामही त्यांना भोगावे लागलेले होते. Manoj jarange patil यांनी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा शिवीगाळ केलेली होती त्यामध्ये मंगेश चिवटे यांना सुद्धा अत्यंत अश्लाघ्य परिस भाषेमध्ये शिवीगाळ झालेली होती. एकूणच काय तर मराठा आरक्षण आंदोलनामध्ये एक मुख्य मध्यस्थ म्हणून तसेच मराठा आरक्षणामध्ये अत्यंत शिव्या खाणारे व्यक्ती म्हणून मंगेश चिवटे अवघ्या महाराष्ट्राला माहिती झालेले होते. आता मंगेश चिवटे यांचा खरं काम हे मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून वेगवेगळ्या गरजूंना मदत उपलब्ध करून देणे आणि हे काम त्यांनी अत्यंत व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने पार पाडलेलं होतं, ज्यामुळे एकनाथ शिंदे यांची छबी सुधारण्यामध्ये देखील प्रचंड मोठा फायदा झालेला होता. अगदी कुर्ला येथे सध्या जो बस अपघात झाला त्यावेळी सुद्धा मंगेश चिवटे यांनी ॲक्शन मोडवरती येत लोकांना मदत करत त्या हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आपण बघितले. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि अर्थात नेता बदलला की ते अधिकारी सहसा बदलत असतात, आपल्या मर्जीतील लोकांना तिथे बसवत असतात. उपमुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे जे प्रमुख होते रामेश्वर नाईक यांना आता मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचं प्रमुख बनवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये रामेश्वर नाईक देखील कसं काम करतात हे बघणं औत्सुक्याचं असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.